नमस्कार, मी इरा जोशी फाटक. डॉक्टर छाया महाजन यांच्या पाण्यावरचे दिवे या ललित लेखसंग्रहातील एकाग्रता हा लेख आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघूया लेख एकाग्रता. रोहित उड्या मारत घरात आला, पण समोरच्या आईला बघत त्यानं चेहरा लगेच गंभीर केला. अंधुक डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत आजी कनवाळूपणे म्हणाली, दमला असेल, 3-3 तास कशाचे रे क्लास तुझे? तुझ्या आईला ना नाद आहे, सुट्टी लागली रे लागली की कधी एकदा तुला अडकवून टाकते असं होतं तिला. आपल्यावरच्या अन्यायासाठी कोणीतरी बोलते असं वाटून रोहित सुखावला, पण आईने मात्र रागाने आजीकडे पाहिले आणि म्हणाली, काय केलं हो मी? त्याच्या चांगल्यासाठीच करते ना. अगं सुट्टी नको का त्याला? मागच्या सुट्टीत उंची वाढवा शिबिर. अगं सातवीतलं ते पोरग, वाढली असती उंची त्याची त्याची, वय काय वाया चाललं होतं. आता हे नवं फॅड काय तर म्हणे कॉन्सन, काय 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 रे रोहित ते? अगं आजी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प. काय कॉन्सन्ट्रेशन कॅम्प? तू तर हिटलरनं चालवलेला कॅम्पसारखं बोलतोय. आई संतापून त्याला म्हणाली. मला कॅम्प नाही आजी, आजी शिबिर, शिबिर, एकाग्रता शिबिर म्हणतात त्याला, रोहित म्हणाला. मनाची एकाग्रता होऊन अभ्यास चांगला व्हावा म्हणून मुलांना विशिष्ट पद्धती शिकवल्या जातात, विचार पांगू नयेत म्हणून. रोहितला तर फार आवश्यकता आहे त्याची. एका वेळी 1000 गोष्टी त्याला करायच्या असतात, मग कुठून लक्ष एक केंद्रित करणार? आईनं पोट तिडकीनं म्हटलं. आजी नरमली, म्हणाली, बरोबर आहे हा रोहित आईचं. अरे अर्जुनानं कसं माशाच्या डोळ्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. इतरांनी माशाच्या सगळ्या अंगावर बाण मारले, पण खाली पाण्यात पाहून डोळा फोडला तो फक्त अर्जुनाने. तसं असायला पाहिजे. मला कुठे पण जिंकायचंय आजी, का राजकन्या मिळवायची आहे? फक्त परीक्षेत पास व्हायचंय. त्यात काय मोठं, असं काय मोठं मेडल मिळणार आहे? आणि पास होण्यासाठी माझी एकाग्रता पुरेशी आहे. तर नाहीतर मी काय नववीत आलो असतो आजी? <laughs> शिवाय अजून मला शिकतच राहावं लागणार आहे आणि तेव्हा तेवढं कॉन्सन्ट्रेशन पुरे आहे ग. आजीने त्याला जवळ बोलवलं. फुरंगटलेल्या नातवाला जवळ घेत विषय बदलत म्हणाल्या, तुला जादू आवडते ना? आम्ही जादू केल्यासारखे मेलेल्याचे आत्मे बोलवायचो. खरं वाटत नाही.
खरंच? आम्ही प्लॅनचेट खेळायचो. आता खेळायचो हा शब्द योग्य वाटतो. तेव्हा वाटायचं मरून गेलेल्या लोकांचे आत्मे बोलवून प्रश्नांची उत्तर मिळवायची. हा कसला बाई खेळ? कोणाला बोलवायचे आजी तुम्ही? रोहित आजीच्या पकडीत आला. कोणालाही, अगदी महात्मा गांधींपासून नेहरूंपासून गल्लीतल्या सुतारापर्यंत कुणालाही. कसं करायचं असतं ग आजी ते? आपण करूयात का? बघ, पाटावर ABCD आणि अंक लिहायचे. कोपऱ्यात एक गोल काढून तिथे छोटी मेणबत्ती पेटवायची. त्याच्यावर वाटी पालथी घालायची. सगळे गोल बसलेले असायचे. त्या वाटीला फक्त एक कोणीतरी बोट लावायचं. मन त्याच्यावर एकाग्र करायचं, म्हणजे वाटी हलायला सुरुवात होते आणि प्रश्नांची उत्तरं देखील मिळतात. म्हणजे आत्म्यांना इंग्रजी येतं आजी? आणि नुसत्या बोटांनी वाटी हलते. मलाही पाहायचंय. रोहितची उत्सुकता वाढली. हा, आम्ही सुद्धा करायचो. त्यात तर खुर्ची वापरायचो आम्ही. कुणीतरी एकजण खुर्चीवर बसायचा. हो नाही अशा उत्तरांसाठी खुर्चीचा पाय उचलला जायचा. मी स्वतः बोट लावलंय, आई सहभाग घेत म्हणाली. खरं नाही वाटत. परवा अनुज खऱ्यांनी म्हणे 80 किलोचा माणूस नुसत्या बोटांवर खुर्चीतून अर्धांतरी उचलला, फक्त एकाग्रता करून. हातात चमचा घेऊन ते त्याच्यावर मन एकाग्र करतात म्हणे, आणि तो चमचा आपोआप वाकतो. रोहित, तू अजिबात पेपर वाचत नाहीस हा, नाहीतर चक्क पानभर बातमी होती ही. रोहितला एकदम मित्राची आठवण झाली. त्याच्या आईने रेकीचा कोर्स केला तेव्हा त्या शिक्षिकाने सांगितलं होतं म्हणे, जगात वारा, झाडे, आकाश अशा अनेक गोष्टींमध्ये ऊर्जा आहे आणि प्रचंड ऊर्जा आहे, पण ती आपण वापरलेलीच नाही. आत्ताशा कुठे आपण सूर्याची ऊर्जा, पवनचक्की आणि पूर्वी पाणचक्की वापरायचो, मात्र आपण ती ऊर्जा फारशी वापरत नाही. सूर्याच्या उष्णतेवर खूप गोष्टी होऊ शकतात, त्या अशा चमत्कारांसारख्याच आहेत. आता त्याच्यातला संशोधक जागा झाला. आता रोहितमधला संशोधक जागा झाला. आम्हाला वर्गात आज सांगितलं की आपल्या शरीरातही जबरदस्त ऊर्जा असते, आपण ती वापरत नाही. जर आपण तिला विवेकाचा वापर करून योग्य दिशा दिली आणि एकाग्रतेने एखादी गोष्ट ठरवली तर ती घडेलच, घडू शकते. म्हणजे आजीची प्लॅन्चेटमधली वाटीही फिरू शकते, ज्ञानोबांची भिंतही चालू शकते आणि आपण अंतर्धान न होताही थेट दुसऱ्या देशात फेरफटका मारून येऊ शकतो, आई म्हणाली. पण मन नको का त्या विचारात? नको ना जायला. पण मन नको त्या विचारात नको ना जायला.
पक्का चांगला विचार असेल तरच ती ऊर्जा जागृत होईल, नाहीतर ती होणारच नाही. रोहितच्या उत्साहाचा फायदा घेत आईनं लगेच पकडलं आणि म्हणाली, म्हणजे ध्येय पक्क आणि दिशा ठरवली की अशक्य असं काहीही नाही. विचार पांगायला नकोत. आजीने म्हणताच आई म्हणाली, म्हणूनच शिबिर वाईट नाही. आणि हा पठ्ठा जे पोपटासारखं बोलतोय ना त्यावरून कळतंय तोही थकलेला वगैरे नाहीये बरं का. आईचे बोलणे आजीच्या दिशेने होते. कळतंय हां शरसंधान, आजी म्हणाली. रोहितला त्यांच्यातले छोटे खटके गमतीचे वाटायचे. तो मध्येच गमतीनं म्हणाला, बरोबर शरसंधान आहे. तुम्ही दोघी अशी भांडणं एकाग्रताने भांडता. रामायण महाभारतातलं जसं बाणांद्वारे एकाग्रतेने एखादं अस्त्र वापरायचे तसंच भांडणात केलं की दुसरा नामोहरम होणारच. नको रे बाबा, तसला विध्वंस नको हा आपल्याला, आई म्हणाली. आई रोहितच्या पकडीत आली. तो हसत म्हणाला, म्हणूनच सगळे क्षेत्र एकाग्रतेसाठी वापरायला नकोत. अभ्यासापुरती एकाग्रता पुरे आणि त्यासाठी शिबिर नको.